वेगळी सीट आहे किंवा एखाद्या सरकारी कार्यालयामध्ये गेले तर त्यांच्यासाठी वेगळा कोटा असतो. आपण आपला हक्क मागतो ना, आपण कुठं काय पत्रव्यवहार पण तुम्हाला 3-4 वेळा करतो. कसं आहे बघा, कुणाचं शरीर किती दिवस साथ देतं मी सांगू शकत नाही साहेब. कोणी अमरपट्टा नाही घेऊन आला, बरोबर. आता मी आयुष्य घालवलं लोक पक्षासाठी, लोकांसाठी. माझं जर रेकॉर्ड तुम्ही काढत असाल ना, पोलीस स्टेशन, महानगरपालिका, सिडको आणि पत्रकार यांना सगळ्यांना विचारा, बनकर हा व्यक्ती म्हणजे कसं आहे. मी कोणाचे 10 रुपये घेत पण नाही, कोणाला 10 रुपये देत नाही. जेवढे पाहिजे तेवढे आपले लोकांची कामं करतात, आपण 1 रुपया नाही घेत. तुमच्या गोसावी साहेबांना पण तुम्ही विचारू शकता.
कारवाई
मग सगळ्यांना एकसारखी कारवाई करा
कारवाई चालूच आहे ना.
सगळ्यांना करा.
प्रत्येकाचं जे काही आहे स्टॉल्स वगैरे अतिक्रमण, ज्यांना परवानगी नाही, ज्या गोष्टी त्या हायवेवर वगैरे आहेत, त्या आपल्या अडचणीच्या ठरतात, त्या सगळ्यांना आपण अतिक्रमण
अडचणीचे नाही, तुम्ही चला ना स्पॉटवर साहेब. मग गावडे साहेब, बघ, माझं तुमचं काय वैयक्तिक नाही, बरोबर. मी माझा हक्क मागतो, तुम्ही तुमचं काम करता, मी माझं काम करतो, बरोबर आहे. जर खारघरमध्ये एवढे मार्केट आहेत, तुम्ही प्लॉट दिलेत त्यांना? नाही, महानगरपालिकेने प्लॉट नाही दिलेले. खरं सांगा.
त्याची जी काही कारवाई आहे किंवा त्याचं जे काही स्टेटस आहे, ऐका, माझ्या विभागाचं मी आपल्याला सांगू शकतो, हा परवाना विभागाचं मी आपल्याला सांगतो.
ऐका ना साहेब, माझं म्हणणं आहे,
इतर विभागाच्या ज्या गोष्टी आहेत
मग मी तेच बोलतोय. मी परवाने विभागाला पत्रव्यवहार केलेले आहेत. तुमचे गार्डनचे प्लॉट कुठे आहेत, मच्छी मार्केटचे, भाजी मार्केटचे प्लॉट कुठे आहेत, अजून मला माहिती दिलेली नाही.
ते आपला विषय नाही आहे. तुम्ही ज्या परवाने किंवा तुम्ही जे म्हटलं ना प्लॉट्स, ते मालमत्ता विभागाचं आहे.
मालमत्तालाच विभाग केलेले आहेत मी.
मालमत्ता विभागाकडनं माहिती मिळेल ना आपल्याला.
नाही भेटले अजून. 3 वेळा हेरिंग टाकलेली आहे, 3 वेळा हेरिंग टाकलेली आहे.
मिळेल.
आणि विषय म्हणजे यांना सगळ्यांना विचारा, बनकर हा व्यक्तिमत्व कसं आहे. मी कोणाचे 10 रुपये घेत पण नाही आणि कोणाला 10 रुपये देत पण नाही. जेवढे पाहिजे तेवढे आपली लोकांची कामं करतो, 1 रुपया न घेता, निस्वार्थ. मग तुमच्या गोसावी साहेबांना पण तुम्ही विचारू शकता बनकर कसं व्यक्तिमत्व.
हे सगळं मान्य आहे ते, परंतु कसं आहे, आपल्या नियमानुसार तो नाही ना. आपण नियम चालू आहे त्यानुसार आपण कारवाई करू.
मग सगळ्यांना एकसारखी कारवाई करा साहेब, सगळ्यांना करा.
कारवाई चालूच आहे ना. प्रत्येकाचं जे काय आहे ते स्टॉल्स वगैरे अतिक्रमण, ज्यांना परवानगी नाही, किंवा ज्या गोष्टी त्या हायवेवर वगैरे आहेत, ज्या आपल्या अडचणीच्या ठरत आहेत, त्या सगळ्यांना आपण अतिक्रमणाचे
अडचणीचे नाही, तुम्ही चला ना स्पॉटवर साहेब.
नियम नाही, मी पाहिलेले आहे ना, आहे.
अडचणी स्कायवॉक उतरतो ना, स्कायवॉकच्या बाजूला बस स्टॉप आहे
हायवेवर कसं आहे, स्टॉल
साहेब. हायवेवर तुमच्या कळंबोलीच्या सर्कलला घ्या, माझ्याकडे व्हिडिओ आहेत सगळे, दाखवू का?
हायवेवर असायला
आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. तर मी माहिती अधिकार चालवतो.
त्यामुळं प्रशासनाची त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण
साहेब बघा कसं, जेव्हा सर्वांवर सर्वांवर करता तेव्हा माझ्यावर करा, पण तुम्ही माझ्यावर पहिला सुरुमतीची कारवाई केली. माझ्या बाजूला शोरूमच्या गाड्या किती दाखवतो तुम्हाला?
सर्वांवरच काय सर्व
शोरूमच्या गाड्या आहेत माझ्या. अहो माझ्या बाजूला शोरूमच्या गाड्या आहेत हवेला, कोळंबईला, खारघरला, हिरानंदला. तुमच्या हिरानंदला किती स्टॉल दाखवतो तुम्हाला, नवीन झालेत आता काल परवा.
त्या सगळ्यांवरच कारवाई
हे बघा सगळे व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
हरकत नाही, या सर्वांवरच कारवाई.
पण माझ्या तुम्ही करायच्या आधी आहे बघा ना, तुमचे भुयारी मार्ग बंद आहेत.